कल्याणनगर महामार्गावर पिंपळगाव जोगे हद्दीमध्ये कार व टेम्पोचा भीषण अपघात, दोन जागीच ठार तर सहा जण जखमी. ओतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आज दिनांक 4/8/2024 रोजी सकाळी 8:15च्या सुमारास मौजे पिंपळगाव जोगा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत नगर कल्याण हायवे रोडवर पिंपळगाव जोगा फाट्याच्या जवळ कल्याण बाजूकडून नगर बाजूकडे जाणारा टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक MH 47 BL 4251 व नगर बाजूकडून कल्याण बाजूकडे जाणारी Brezza Maruti Suzuki car MH 43 CG 2913 यांचा अपघात झाला असून यामध्ये मारुती ब्रिझा कारमधील भाग्यश्री साहेबराव गायकर, वयवर्ष 18, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर व कुसुम मारुती शिंगोटे, वयवर्ष 55, राहणार बदगी वेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर हे मयत झाले असून साहिल साहेबराव गायकर, वयवर्ष 22, साहेबराव रामदास गायकर, वयवर्ष 42, सविता साहेबराव गायकर, वयवर्ष 38, राहणार सर्व कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, सुनीता कारभारी हाडवळे, वयवर्ष 57, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर हे जखमी झाले असून त्यांच्या समवेत टेम्पोमधील चालक धनंजय स्वप्नदास, वयवर्ष 26, राहणार गोरेगाव मुंबई व क्लीनर सरोदस सुमिदर दास, वयवर्ष 40, राहणार प्रेमनगर गोरेगाव मुंबई हे दोघेही जखमी झाले आहे व त्यांच्यासमवेत 4 ते 5 किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक लव ताठे यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशन करत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, पिंपळगाव जोगा फाटा.
माझं नाव गणेश अवशर मामले.
बरं, प्रत्यक्षदर्शी होते का तुम्ही जेव्हा अपघात झाला तेव्हा?
हो.
म्हणजे तातडीने तुम्ही
ॲम्ब्युलन्सवाला आहे. माझी मुक्ताई ॲम्ब्युलन्स आहे.
बरं, मग तिथं नेमकी काय घटना झाली होती
तिथं गेल्यावर आम्हाला कॉल आला, ऍक्सिडेंट झालाय. तर तिथं बस आणि ब्रिजा गाडी. तिथं गेल्यावर हे सगळे गुंतलेले होते.
नाही, बस कुठं जात होती नेमकी, ब्रिजा गाडी कुठे
बस इकडं आळाफाट्याच्या दिशेने येत होती आणि ब्रिजा मुंबईच्या दिशेने चालली होती. तर तिथं गेल्यावर गाडी हे पिंपळगाव जोगा फाटा आहे ना, त्याच्या जवळ झाला तिथंच.
नेमकी कुठं अपघात कुठं झाला नेमकी? बर बर
नजदीक.
गेल्यानंतर काय परिस्थिती होती तिथं?
आम्ही गेल्यानंतर बसमध्ये प्रवासी बसमध्ये होते, तर ब्रिजामधले पिंपळगावचे ग्रामस्थ जितू सस्ते असतील, महेंद्र असेल, त्यांचा भाऊ, ते सगळ्या पिंपळगावच्या ग्रामस्थांनी मदत करून त्यांना बाहेर काढलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये पटापट टाकून उपचारासाठी आळेफाट्याला आम्ही घेऊन गेलो.
मग किती जण मयत आहेत याच्यामध्ये?
याच्यामध्ये दोन लेडीज माहित आहेत.
मग दोन लेडीज मयत आहेत का?
हो, आणि दोन पुण्याला पाठवले, सिरियस आहेत ते.
दोन दोन सिरियस आहेत ते पुण्याला पाठवले.
पुण्याला पाठवले.
कुठले आहेत ते काय समजलं का?
ते आपले इथले ब्राह्मणवाड्याचे आहेत. ते मुंबईला राहतात, त्याच्यामुळे ते मुंबईला चालले होते सकाळी.
ते नाव वगैरे समोर आले काय?
नाव आता पोलीस स्टेशन समोर असतील. आम्ही बॉड्या सोडल्या आणि हे करून आलो आम्ही.
आणि बसमधले किती जण जखमी आहेत?
ते किरकोळ लागलेले बसमध्ये, ड्रायव्हरला थोडा लागलेले, सोनवणे हॉस्पिटलला तिथे ॲडमिट केलेले त्याला.
बसमधले प्रवासी कुठले होते काय समजले?
नाही, बस मुंबईवरून येत होती, मुंबईची होती प्रवासी सगळे.
म्हणजे मुंबईचे प्रवासी.
हो.
ठीक.
नमस्कार. आज ओतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज दिनांक 4/8/24 रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास अपघात झालेला आहे. सदरचा अपघात हा दोन वाहनामध्ये झालेला आहे, टेम्पो ट्रॅव्हल्स बस आणि ब्रिझा कार. ब्रिझा कार ही नगरकडून कल्याणकडे जात होती आणि टेम्पो ट्रॅव्हल्स बस ही कल्याणकडून नगरकडे येत होती. ते ओव्हरटेक करण्याच्या अनुषंगात त्या वेळेस तो अपघात झालेला आहे. त्याच्यामध्ये ब्रिझा कारमध्ये एकूण 6 व्यक्ती होत्या, त्यात 4 महिला आणि 2 पुरुष. त्यातील 2 महिला ह्या मयत झालेल्या आहेत. मयत इसमांची नावे अशी आहेत: भाग्यश्री साहेबराव गायकर, वय 18 वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. दुसरी महिला आहे कुसुम मारुती सिंगोटे, वय 55 वर्ष, राहणार बदकी बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि बाकी इतर त्यांचेच नातेवाईक आहेत, ते जखमी असून त्यांना आळेफाटा या ठिकाणी उपचार चालू आहे. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये त्याचा जो चालक आहे तो सेफ आहे, क्लीनर जखमी आहे आणि बाकीचे इतर 6 ते 7 इसम जखमी असून त्यांच्यावरती आळेफाटा येथील रुग्णालयात औषधोपचार चालू आहेत. सध्या घटनास्थळी शांतता आहे. वाहतूक सुरळीत करण्याचं काम आपण केलेलं आहे. दोन्ही वाहनं आपण साईडला लावलेली आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नाही. धन्यवाद.